लोकांचं असतं, आज आपण इथला प्लॉट घेऊ, उद्या तिथली प्रॉपर्टी घेऊ, आपल्याला हे घर बांधायचं, आपल्याला ही गाडी घ्यायची आहे. अशा प्रकारच्या लोकांच्या गप्पा सुरू असतात नाही का, वेळ भेटल्यावर नवरा बायकोच्या म्हणा. आणि आमच्या दोघांच्या गप्पा मी तुम्हाला सांगते, आमच्या दोघांच्या नवरा बायकोंच्या, चव्हाण साहेबाच्या आणि माझ्या गप्पा असतात. आज कोणत्या हॉटेलला जायचं, ह्या ह्या हॉटेलला काय भेटत आहे चांगलं, हे चांगलं हॉटेलमध्ये नेमकं इथल्या एरियामध्ये कोणतं चांगलं हॉटेल आहे, या हॉटेलला मटण छान भेटतं का, परत नाही का पूर्ण कोंबडी भाजून वगैरे कुठं भेटते, किंवा पूर्ण कोंबडी ची भाजी वगैरे नाही का तसलं असतं, मग पूर्ण आयती कोंबडी कुठे भेटते. म्हणजे आमचं परत म्हणजे रोज गप्पा मारताना आमचं हे असतं, आज मटण खायचं का, रात्री आपण फ्राय करून खाऊ, उद्या सकाळी आपण अंडे खाऊ, पुन्हा परवा दिवशी रात्री आपण मासे खाऊ. म्हणजे आमचं हे या प्रकारचं डिस्कशन सुरू असतं. किंवा ह्या हॉटेलला जाऊ आज, त्या उद्या त्या हॉटेलला जाऊ, ह्या हॉटेलला ही भाजी लई भारी भेटते. म्हणजे आमचं कंटिन्यू याच गप्पा सुरू असतात. आमचं खाण्यापिण्यापुढं काही नाही, आम्हाला घेणं देणंच नाही कशाचं काही. आज हे तो कल नाही हे, तर खाऊन पिऊन मस्त राहायचं. नाहीतर म्हणजे काही गोष्टी असतात ना, कोणी समजा रोडने चालले तर म्हणतं आता आपण वापस आल्यानंतर हे खाऊ बरं का, तर ते लगेच खाऊन घ्यायचं. वापस यायची गॅरंटी नसते, वाटातच काही झालं, ॲक्सिडेंट काही झालं तर काय उद्याचं कोणी बघितलं आहे. तर अशाच प्रकारे आम्ही गेलो होतो हॉटेलला. तर आम्हाला घरी बोर व्हायला होतं. तुम्हाला माहिती आहे, आम्ही दोघं पण काही कामधंदे करत नाहीत, आम्हाला फक्त टाईमपास करायचा असतो किंवा खाण्यापिण्याचं बघायचं असतं, कुठं चांगले कुठं भेटते, माझ्या सासरी काही बनवलं आहे का नॉनव्हेज वगैरे, का माझ्या माहेरी काही बनवलं आहे का, कुंकड काही डाव आहे का, किंवा घरी काही बनवायचं आहे का. तर हे बघू शकता, आम्ही पोहोचलो होतो हॉटेलला. शिवांशसाठी वडापाव घेतला ना, आम्हाला दोघाला प्यायचा होता चहा. फक्त चहा पिण्यासाठी आम्ही 7-8 किलोमीटरवर गेलो होतो. आणि शिवांशने काही वडापाव खाल्ला नाही, एक दोन घासं खाल्ले, मग मी खायला बसले, पण मला काय पण काही एवढा आवडला नाही, तर मी पण अर्धा खाल्ला ना अर्धा तसाच ठेवून दिला. चहा खूप बेस्ट होता, चहा पिले. तर तिथं पण फॉलोअर्स वगैरे भेटत होते आपले, खूप भारी वाटतं कोणीतरी भेटल्यावर. आणि असं कधीच नाही की कुठं बाहेर गेलोत आणि कोणी ओळखलं नाही. तर आपली खूप जास्त आपली Instagram, Facebook, YouTube family wide मोठी झाली आहे. म्हणजे नाही का, खूप म्हणजे आपली फॉलोअर्स वगैरे फॉलोअर्सपेक्षा व्ह्यूज म्हणजे लोक खूप जास्त आपल्याला बघतायत, तर ओळखतात, तर खूप भारी वाटतं. आणि हे बघू शकता, बाहेर येऊन बसलो होतो झोक्यावर, तिथं पण आपले एक फॉलोअर, आपली फॅमिली भेटली होती. फॉलोअर म्हणण्यापेक्षा तुम्ही आमचे सगळे जेवढे पण भेटतात, जेवढे पण आम्हाला फॉलो करतात, तुम्ही एक आमची फॅमिलीच आहेत. आणि आम्ही प्रत्येक गोष्ट म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे, माझ्या व्लॉग्समध्ये स्पेशली खाण्यापासून पर नाही का कुठं जायचं आहे, काय केलं आहे, कोणती गोष्ट घेतली आहे, मी सगळ्या गोष्टी शेअर करत असते. अलीकडे येता येता एक मॉल भेटला, तर त्यांचाच, ज्यांचं हॉटेल आहे त्यांचाच मॉल होता. तर म्हटलं चला भाऊ जाऊया. मी खूप दिवसापासून रोड साईडला बघत होते, पण कधी जाणं झालं नाही. तर मग आज गेलोत, मग तिथं मी एक टी शर्ट घेतलं. पण बघू शकता, हे टी शर्ट घेतलं, मोठ्या साईजमध्ये गावामध्ये भेटत नाही, तर तिथं भेटलं तर घेतलं. तेवढं एकच टी शर्ट घेतलं आणि आलो आम्ही वापस घरी. टट्टा.